नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्या बनवायची आहे शंकरपाळी, खुसखुशीत, खमंग, चटकदार आणि लेअरवाली, तुपाचा अजिबात वापर न करता कशी बनवायची आहे ती संपूर्ण व्हिडिओ पाहिला नंतरच कळेल. झटपट होणारी आणि तोंडात टाकताच विरघळणारी. एक पॅन ठेवलेलं आहे चहाचं, त्याच्यामध्ये आपल्याला एक पेलाभर तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला त्याच पेल्याने दूधही घालून घ्यायचं आहे. पेलाभर कच्चं दूध घालायचं आहे, तापवलेलं दूध घालायचं नाही. आता गॅस लावायचा आहे, आधी गॅस लावायचा नाही. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच भारी वाटणारी रेसिपी आहे. दिवाळी जवळ आलेली आहे आणि कधीही करून खाऊ शकता, मुलांना छोट्या भुकेसेसाठी वगैरे. आता त्याच पेल्याने मी साखर घेतलेली आहे, पण थोडीशी कमी घेतलेली आहे, भरून घेतलेला नाही. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असले तर तुम्ही समप्रमाणात साखर घेऊ शकता. एक पेला साखर, एक पेला दूध आणि एक पेला तेल. पण मी थोडं कमी गोड खातो आम्ही, म्हणून थोडंसं पेल्याला कमी घेतलेलं आहे, पण त्याच्याने सुद्धा छानच गोड होतात. आता आपल्याला पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे. दूध अजिबात फुटता कामा नये. उकळी आली तरी दूध फुटत नाही. पहा मैत्रिणींनो, हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे दूध फुटणार नाही आणि आपली रेसिपी खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या होतील, अगदी होटाने तोडाव्या अशा. म्हातारी माणसंसुद्धा ह्या शंकरपाळ्या खाऊ शकतील अशा होतात. दिवाळीच्या गडबडीमध्ये आपल्याला व्हिडिओ पाहायला नाही मिळणार, म्हणून मैत्रिणींनो लवकर मी शंकरपाळ्या करून टाकलेले आहे, अपलोड केलेलं आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला कळेल शंकरपाळ्या तुपाचा वापर न करता कशा खुसखुशीत बनवायच्या. आता थंड करून थोडं घ्यायचं आहे. त्यापूर्वी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ म्हटला का थोडंसं मीठ चवीला घालायचं, म्हणजे पदार्थाला छान गोडी येते. आता त्याच्यामध्ये मिश्रण सगळं आपण केलेलं ते ओतून घ्यायचं आहे आणि आपलं मीठ विरघळायचं आहे. आपण मीठ घातलं तरीसुद्धा आपलं दूध फुटत नाही. पहा, आता आपल्याला घ्यायचं आहे पीठ चाळून. मैत्रिणींनो, कधीही पीठ चाळून घ्यायचं आहे आणि मगच ओतायचं आहे. आता हे अर्धा किलोचं मैद्याचं पीठ आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्याही करू शकता. मी पुढच्या वेळेस गव्हाच्या पिठाच्या सुद्धा अपलोड करणार आहे, त्यासुद्धा तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला कळेल. असं पीठ हलवत हलवत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि अर्धा किलो पीठ परफेक्ट एवढ्या मेजरमेंटला पुरेसं आहे. अजिबात आपल्याला वरून काहीही घालायची गरज लागत नाही. अर्धा किलो पिठाला पेलाभर मेजरमेंट हे अगदी परफेक्ट आहे. आता चमचा काढून ठेवलेला आहे आणि हाताने छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळायला जरासुद्धा वेळ लागत नाही, कारण आपण परफेक्ट मेजरमेंटनीच सगळं टाकलेलं आहे. त्यामुळे अजिबात घट्टही होत नाही, पातळही होत नाही, आपल्याला पाहिजे तसंच बरोबर होतं. आता पीठ मळून झालेलं आहे, झाकून ठेवलं होतं पहा 5-10 मिनटं आणि सगळे पदार्थ त्याच्यात मुरलेले आहे. छान पीठ झालेलं आहे, मिळून आलेलं आहे सगळं. आता छान ओटा स्वच्छ करून आपल्याला पीठ गोळे करून घ्यायचे पिठाचे. 5-6 गोळे होतात, ते करून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि लाटून घ्यायचे. आता ही ट्रिक काय आहे पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल आपल्या शंकरपाळ्या कशा लेअरवाल्या होतात. थोडं लाटून घ्यायचं आणि मिळून घ्यायचं, म्हणजे आपली शंकरपाळी बाजूनी चिरटत नाही पीठ. अशा सगळ्या लाट्या करून घ्यायच्यात आपल्याला 2-4 आणि त्याच्यानंतर आपल्याला ट्रिक करायची आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला अशा शंकरपाळ्या जर आवडल्या तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा. आता लाट्या 2-3 लाटून घेतलेल्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला पीठ भुरभुरायचं आहे, ते सुद्धा मैद्याचंच भुरभुरायचं आहे. तूप वगैरे तेल वगैरे काहीही न लावता फक्त पीठ भुरभुरायचं आहे. अशा आपल्याला 3 लाट्या ठेवून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित करून मग त्याचा रोल करायचा आहे. हे पहा, असा रोल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता सुंदर अशी आपली शंकरपाळी तयार होणार आहे. असे 3-4 गोळे करून घ्यायचे आहेत कापून आणि ते आता कसे लाटायचे ते तुम्हाला दाखवते. असे लाटू शकता, हे पहा.
आणि थोडं पातळ लाटायचं आहे. अशाच दोन आपल्याला लाट्या लाटून घ्यायच्या आहे. सहज लाटल्या जातात, काहीही वेळ लागत नाही लाटायला, कारण आपलं पीठ अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत आहे, अजिबात कडक नाही आहे आणि खालीसुद्धा चिटकत नाही आपलं पीठ. हे पहा, झालेली आहे आणि आता दुसरीसुद्धा मी लाटून घेणार आहे. हे पहा, परत पीठ घालायचं आहे आणि आपली लाटी एकावर एक ठेवून लाटून घ्यायची आहे. थोडी जाडसरच ठेवायची आहे, अगदी पातळ करायची नाही. आपल्याला छान अशा लेअर सुटणार आहेत म्हणून अशी लाटी करायची आहे. ही मैत्रिणी ट्रिक आहे, नक्कीच करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि एका आता ह्याच्यावरती घ्यायचं आहे आणि मग आपल्याला कट करायचे आहे शंकरपाळ्या. छोट्या करा, मोठ्या करा, तुम्हाला जशा आवडेल तशा करा. चौकोनी करा, त्रिकोणी करा, तेवढेच खमंग, रुचकर, मऊ, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतील. बाजूच्या कड्याचं काढून टाकायचं आणि मधला भाग आहे तो छान चौकोनी पडला जातो. दिसायलाही सुंदर दिसतात ह्या शंकरपाळ्या. आता आपण कापून घेतल्यानंतर हा पाट आपण सहज उचलू शकतो, म्हणून ह्याच्यावरती घ्यायचे आहेत कटिंग करायला. हे पहा, छान सुटल्या जातात, काहीही वेळ लागत नाही सुटायला कापल्यानंतर. आता तेल तापत ठेवलेलं आहे, थोडं पाहू तापलंय का. हे पहा, थोडं गरम व्हायला पाहिजे थोडंसं आणखीन थोडा वेळ ठेवू आणि नंतर आपल्या शंकरपाळ्या घालायचं आहे. पहा, जास्त कडकडीत तेल करायचं नाही आणि हलक्या हातानेच हलवायच्या, जोर जोरात हलवायच्या नाही. जोराने हलवलं किंवा तर आपल्या लेअर थोड्या सुटू शकतात तेलामध्ये, म्हणून हलवारपणेच हलवायचं आहे, म्हणजे लेअरी वरती येतात. आणि मंद आचेवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आतून आपल्या शंकरपाळ्या कच्च्या राहतात आणि वरून फक्त कलर येतो. म्हणून जेवढा तुम्हाला करायला वेळ लागत नाही शंकरपाळी लाटायला, तेवढी तळायला थोडीशी वेळ लागतो शंकरपाळ्याला, कारण आपल्याला मंद आचेवरती तळायच्या असतात, म्हणजे खुसखुशीत होतात छान.
अशा सगळ्या मी आता तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कशा झाल्यात त्या. हे पहा, सुंदर झालेले आहे दिसायला तर, पण खायलाही तेवढ्याच छान वाटणार आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशा आवडल्या तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तुमच्या मैत्रिणीसोबत पण हा व्हिडिओ शेअर करा. आरामात बघा, अजून दिवाळीला वेळ आहे, तोपर्यंत तुमच्या डोक्यात फिट बसणार ही शंकरपाळी कशी बनवायची. परत तुम्हाला व्हिडिओ बघायचीही गरज लागणार नाही. झटपट होतात, काहीही वेळ न लागता. अगदी अर्धा किलो पिठाच्या शंकरपाळ्या परफेक्ट होतात. करून पहा आणि नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. कोणी बेल बटन दाबलं नसेल तर नक्की दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही तेवढाच आवडेल खमंग खुसखुशीत अशी शंकरपाळी. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच वेगळ्या परत दिवाळीचा फराळ घेऊन लवकरच. तोपर्यंत शंकरपाळ्या करून पहा आणि शेअर करा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.